माझा स्ट्राईक रेट 100% आहे. पुढील ग्लोबल खान्देश महोत्सवाच्या आत खान्देशभवनाची पायाभरणी होणार - खासदार डॉ. श्रीकांत शिंदे. उत्तर महाराष्ट्र खान्देश विकास मंडळातर्फे कल्याण येथील फडके मैदान लाल चौकी येथे आयोजित करण्यात आलेल्या ग्लोबल खान्देश महोत्सव 2024ला खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी भेट दिली. गेल्या अनेक वर्षांपासून नित्यनेमाने हा महोत्सव साजरा करण्यात येत आहे. यामुळे केवळ कल्याण लोकसभा मतदारसंघातीलच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील खान्देशी बांधवांच्या हक्काचा हा उत्सव झाला असल्याचे मत यावेळी खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केले. सोबतच खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी उत्तर महाराष्ट्र खान्देश विकास मंडळाची सातत्याने मागणी आणि पाठपुरावा लक्षात घेऊन सर्व खान्देशी बांधवांना एकत्र येण्यासाठी कल्याणात लवकरच खान्देशी भवनाची पायाभरणी होईल असे आश्वासन देखील दिले. महोत्सवाचे देखणे रूप पाहता अजून मोठ्या जागेत पुढच्या वर्षी कार्यक्रमाचे आयोजन करण्यास मदत करणार असे देखील त्यांनी यावेळी सांगितले. महोत्सवात विविध खान्देशी खाद्यपदार्थांचा आस्वाद देखील श्रीकांत शिंदे यांनी घेतला. अशाप्रमाणे ग्लोबल खान्देश महोत्सव 2024 दिमाखात संपन्न झाला. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.